आणि मुंबई महानगरपालिका निवडणुकीपूर्वी महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी खळबळ उडवणारी बातमी समोर आली आहे. शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार kripal tumane यांनी एक मोठा दावा करत राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आणलंय. uddhav thackeray गटातील दोन आमदार सोडले तर उर्वरित सगळे आमदार शिंदेंच्या शिवसेनेच्या संपर्कात आहेत आणि लवकरच पक्षप्रवेश करणार आहेत, असा दावा kripal tumane यांनी केलाय. त्यांच्याशी आमच्या प्रतिनिधींनी बातचीत केली आहे, पाहूया.
आपल्यासोबत शिवसेनेचे आमदार kripal tumane आहे. काल sanjay raut बोलले की एक धमाका दसरा मेळाव्यामध्ये पाहायला मिळेल, मात्र तुम्हीच धमाका द्यायच्या तयारीमध्ये, काय नेमका धमाका असणार आहे?
आम्ही धमाका देणार आहोत. त्यांच्या पक्षातले दोन आमदार सोडून उर्वरित सर्व आमदार आमच्या संपर्कात आहे आणि बीएमसीचे जे आता त्यांचे आमदार आहेत त्यापैकी 80% आमदार हे आमच्या संपर्कात आहे. आम्ही दसरा मेळावा आमचा झाला की दसरा मेळावा होतावर लगेच आम्ही मुहूर्त काढू त्यांचा आणि सर्वांना पक्षप्रवेश करणार आहोत.
खदखद आहे म्हणून ते येत आहे.
असं नाही आहे, त्यांच्या पक्षामध्ये नाराजी, प्रचंड नाराजी आहे आणि ती संजय राऊतांबद्दल आहे. sanjay raut ज्या पद्धतीने त्यांनी पक्ष डुबवला, आम्हा लोकांना सुद्धा नाईलाजास्तव आमचा वेगळा गट यासाठी स्थापन करण्यात आला की त्यांनी कधी आम्हाला न्याय दिला नाही. त्या संजय राऊतामुळे ज्या पक्षाचा संपूर्ण सत्यानाश होता ते उद्धव साहेबांनी समजायला पाहिजे.
खरंच म्हणजे दसरा मेळाव्यानंतर त्यांचा शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश देखील होणार आहे. कॅमेरामॅन मिथुन आदमणेसह तुषार कोहळे, ABP Majha, Nagpur.
तर या सगळ्या संदर्भात आपण सविस्तर बातचीत करूया. तर ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्या sushma andhare सध्या आपल्यासोबत आहेत. सुषमाताई नमस्कार. मोठा दावा केलाय kripal tumane यांनी की दोन आमदार सोडले तर बाकी सगळे आमच्याकडे येतील, काय प्रतिक्रिया आपली?
मला असं वाटत होतं की आमच्या पक्षाची चिंता फक्त नरेश म्हस्केंनाच आहे काय, पण नरेश म्हस्कें इतकीच चिंता किंबहुना ती स्पेस व्यापण्यासाठी कृपाल तुमानेही धडपडत आहेत हे नव्याने कळलं. फक्त कृपाल तुमानेंना विनंती असेल की दोन सोडून जे बाकी सगळे आमदार जाणार आहेत त्यातले क्रमाने किमान 5 नावं त्यांनी जरा जाहीर करावीत, म्हणजे काय होईल की जरा आमचीही मदत होईल. kripal tumane यांनी जरा 5 नावं एकदा जाहीर करावीत, अन्यथा त्यांनी जाहीरपणे माफी मागावी.
त्यांचा दावा असा आहे की संजय राऊतांविरोधात प्रचंड नाराजी आहे पक्षामध्ये.
नाही, म्हणूनच म्हटलं की राऊत साहेबांच्या संबंधाने नाराजी असणाऱ्या फक्त 5 लोकांची नावं kripal tumane यांनी जाहीर करावीत आणि मग त्यांनी सांगावं. कारण मी समजू शकते की शिंदे साहेबांच्याकडे आपली विश्वासार्हता, स्वामीनिष्ठा सिद्ध करण्यासाठी त्यांना वेगवेगळी विधानं करावी लागत असतील, पण ती विधानं करत असताना आपण नेमकं काय बोलतोय काय नाही याचंही त्यांना भान असलं पाहिजे. पण हरकत नाही, मी वाट बघेन ते 5 नावं कधी जाहीर करतात याची, आणि ती जाहीर करता येत नसतील तर त्यांनी जाहीरपणे माफी मागावी.
पण सुषमाताई, असं आहे की शिंदेंच्या शिवसेनेच्या वेगवेगळ्या लोकांकडून काही अंतराच्या कालावधीनं सातत्यानं हे दावे केले जातात की ठाकरेंचे आमदार आमच्याकडे येणार आहेत, ठाकरेंचे आमदार आमच्या संपर्कात आहेत. काय म्हणणं आहे तुमचं यावर?
नाही, मी मगाशीच म्हटलं ना की मला असं वाटत होतं की हे जे दावे करणारे लोक आहेत, जे काळजीवाहू आहेत, असे काळजीवाहू लोक फक्त नरेश म्हस्के किंवा अजून एखाद दुसरे माणसं असतील, परंतु आता त्याच्यामध्ये अजून एका नवीन शिलेदाराची भर पडली, हे फारच आश्चर्यकारक आहे. त्यामुळे कृपाल तुमानेंकडून आमची अपेक्षा आहे की कृपाल तुमानेजी, तुम्ही जरा तुमच्याकडची असणारी तुमचे रिसोर्सेस, तुमची यादी, अर्धवट माहिती कशाला देताय, पूर्ण माहिती द्या ना.
धन्यवाद सुषमाताई, आपण सविस्तर प्रतिक्रिया दिली ABP Majha ला त्यासाठी. आणि शिवसेनेचे ठाकरे गटाचे आमदार mahesh sawant सध्या आपल्यासोबत आहेत. mahesh sawant जी नमस्कार. एक मोठा दावा kripal tumane यांनी केलाय की ठाकरेंचे 2 आमदार सोडले तर बाकी सगळे शिंदेसोबत जातील. प्रतिक्रिया आपली.
हो, कृपाल माने कोण आहे मी त्यांना ओळखत सुद्धा नाही. त्यामुळे ते काय बोलतील त्याच्यावरती तुम्ही कुठे विश्वास ठेवताय? आता एवढे म्हणजे आमदार एवढे अपेक्षेपेक्षा जास्त झाले आहेत तर कशाला पाहिजे ना आमदारांची भरती अधिक? आणि आमच्यासारखे तर जाणारच नाहीत आमदार. आम्ही आहेत तिथे आणि शिवाजी पार्क जिथे शिवसेनेचा जन्म झाला त्या विभागाचा आमदार आहे मी.
हो.
त्यामुळे शिवसेना सोडून जाणं आमच्या स्वप्नात सुद्धा दिसत नाही. त्यामुळे
पण त्यांचा दावा असा सुद्धा आहे की पक्षांतर्गत नाराजी खूप आहे आणि रोख आहे संजय राऊतांकडे. संजय राऊतांविरोधात बरीच नाराजी आहे पक्षात असं त्यांचं म्हणणं आहे. सत्य आहे का हे?
आता तो वैयक्तिक त्यांचा प्रश्न आहे, त्याच्यामध्ये मी काय बोलणार नाही. पण असा चिन्ह तर दिसत नाही सध्या कोण नाराजी आणि रोज बैठका असतात, त्यामुळे असं वाटत नाही आणि कोण पक्ष सोडून जाणार नाही. आता आहेत ते राहिले ते राहिले, बाकी पक्षांतर झालं ते झालं अगोदर.
पण म्हणजे पक्षांतर होण्याची चिन्ह दिसतायत तुम्हाला?
नाही दिसत आहे.
ठीक आहे, आभार आपले, आपण सविस्तर प्रतिक्रिया दिलीत त्यासाठी. तर दसऱ्यानंतर ठाकरेंच्या आमदारांचा शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश होईल असा दावा kripal tumane यांनी केलाय. पण ठाकरेंच्या शिवसेनेकडून मात्र हा दावा सपशेल फेटाळून लावला गेलेला आहे. अशा प्रकारची कोणतीही नाराजी पक्षांतर्गत नाही. जर kripal tumane यांच्याकडे एवढी अधिकृत माहिती असेल तर त्यांनी किमान 5 आमदारांची नावं तरी जाहीर करावीत. जे आमदार एकनिष्ठ आहेत ते सोडून जाणार नाहीत असा सूर ठाकरेंच्या आमदारांनी आळवलाय.